रविवारचा वधूवर परिचय मेळावा होता, अगदी मोफत मेळावा होता आणि मेळाव्यासाठी बरेच इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी, मुलं मुली येऊन गेले. आत्ताच आपण एका इंजिनियर मुलीचा व्हिडिओ बघितला असेलच. आणि आता आपल्याकडे एक इंजिनियर मुलगा आहे आणि तो गव्हर्नमेंट जॉब आहे बँकेमध्ये पुण्यामध्ये. तर तुमची जन्मतारीख काय?
माझी जन्मतारीख 9/3/96.
96चा जन्म आहे. आणि शिक्षण काय तुमचं?
माझं मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालं आहे.
हां, आणि आता जॉबला कशामध्ये?
सध्या मी बँकेत आहे आणि सध्या माझी पोस्टिंग पुण्यात आहे.
बँक ऑफ महाराष्ट्र का?
महाराष्ट्र ग्रामीण बँक.
महाराष्ट्र ग्रामीण पुण्यामध्ये. बरं बरं. आणि मॅनेजर पदावर आहे ना?
Assistant manager.
Assistant manager.
मी 3 वर्षापासून या पदावर आहे.
बरं बरं. आणि इथं छत्रपती संभाजीनगरला स्वतःचं घरदार आहे का?
स्वतःचं घर वगैरे आहे.
बरं बरं. आणि गावाकडे काही शेती आहे का?
शेती वगैरे आहे.
किती शेती तुम्हाला?
7-7.5 एकर आहे.
एकटेच का भाऊ बहीण?
हा, एकुलता एक आहे आणि दोन बहिणी आहेत.
बहिणीचे लग्न झाले?
हो, झाले.
दोन बहिणी आहे, बहिणीचे पण लग्न झालेले आहे आणि मुलगा एकुलते एक आहे. प्रत्येकाला अपेक्षा असते का एकुलते एक मुलगा असावा, जास्त मोठं कुटुंब नसावं, कुठली जबाबदारी नसावी. तर इथे सर्व आहे. मुलगा दिसायला हँडसम आहे, पण आता तरुण मुलाला यूट्यूबला, इंस्टाला चेहरा दाखवलं, प्रत्येक घरी गेलं डिलीट करायला लावतात. त्याच्यामुळं मुलाचा चेहरा दाखवत नाही. ज्यांना हँडसम मुलगा, गव्हर्नमेंट जॉब, जिल्ह्याच्या ठिकाणी स्वतःचं घर, गावाकडे शेती पाहिजे, त्यांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करा आणि संपर्क केल्याच्या नंतर तुम्हाला मुलाचा फोटो, बायोडाटा आम्ही शेअर करू.